नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठे ब्रेकिंग न्यूज. आपण पाहू शकता की मुगट गावात वानरांचा धुमाकूळ, नागरिक भयभीत, वनविभागाच्या कारवाईची मागणी. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यात असलेल्या मुगट गावामध्ये वानरांनी उच्छाद मांडला असून गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वानरांच्या त्रासामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले असून त्यांच्याकडून तातडीने वनविभागाने कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार, मुगट गावात वानर नागरिकांना चावा घेण्याच्या आणि ढकलून देण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. विशेषतः शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना वानरांनी अनेक ठिकाणी चावा घेऊन जखमी केले आहे. यामुळे पालकांमध्ये मोठी चिंता वाढली आहे. गावातील अनेक महिलांनाही वानरांनी चावा घेतल्याचे प्रकार घडले आहेत. या सर्व प्रकारामुळे गावात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार, त्यांनी वनविभाग अधिकाऱ्यांना वानरांच्या उपद्रवाविषयी वेळोवेळी माहिती दिली आहे. मात्र असे असूनही मुगट गावात वनविभागाकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून वनविभागाच्या निष्क्रियतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. गावातील नागरिकांची अशी मागणी आहे की वनविभागाने लवकरात लवकर मुगट गावात येऊन योग्य ती कारवाई करावी आणि वानरांचा बंदोबस्त करावा. जर या वानरांकडून गावात एखादा अनुचित प्रकार घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल, असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन नागरिकांना वानरांच्या दहशतीतून मुक्त करावे, अशी अपेक्षा मुगट गावचे नागरिक व्यक्त करत आहेत. या बातमीचा आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
रामराव गणेशराव कल्याणे, मी राहणार मुगट गावचा शेतकरी आहे, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. माझ्या मुलीवर वरती श्रीषा रामराव कल्याणे हिच्यावरती 2-2.5 वर्षाची आहे, हिच्यावरती वानराचा हल्ला झालेला आहे. तरी वानरानं बऱ्याच जागी तिचा चावा घेऊन तिला बेहोश केलं होतं. तरी आम्ही सकाळी ठीक 7 वाजता हे घटना मुगट स्थळी झाली आहे. तरी आम्ही लगेच ताबडतोब दवाखान्यात दाखल करून एक दिवस तिला होश नव्हता. तरी आम्हाला आमच्या घरी राहूनसुद्धा आम्हाला सुरक्षा नाही या वन विभागाच्या वानराकडून. आम्ही वन विभागाला कळविल्यावर नंतर बी वन विभागाचे माणसं आले, येऊन त्याला काय वानर सापडले नाहीत. त्यांनी एक दोनदा येऊन प्रयत्न करून इथून निघून गेले. मग नंतर आमच्या लेकरालाही कोणी वाली आलं नाही विचारायला आणि कोणालाही कोणी बी आम्हाला वाली आलं नाही विचारायला.
तुमच्या गावामध्ये किती जणांना वानर चावलं?
आमच्या गावामध्ये खूप जणाला चावलं, मात्र कोणीच तक्रार केली नाही. माझ्या मुलीला लई चावलं म्हणून मला तक्रार करावी लागली अशी.
ग्रामपंचायतमध्ये काही अर्ज काही दिला?
ग्रामपंचायतचा ठराव दिला दिला म्हणू लागले पहिले, काय की आम्हाला माहीत नाही, आम्ही साधे शेतकरी, आम्ही काय ग्रामपंचायतमध्ये जाऊन बघू शकत नाही. कारण की त्यांनी नंतर दिला म्हणे, दिल्यावर वन विभागाचे आले होते, आमच्याही घरी आले होते, आम्हाला भेटून गेले ते, त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो आमच्या घरी आल्याबद्दल.
मात्र
वन विभाग अधिकाऱ्यासोबत आपलं काय बोलणं झालं होतं? त्यांनी काय कारवाई केली?
वन विभाग अधिकाऱ्यांनी त्यांना आम्हाला सांगितलं की बुवा शासकीय याच्यात दाखवून, प्रायव्हेट दाखवून आम्हाला काय झालं ते द्या, बिलं काय झाले ते द्या, आम्ही तुम्हाला झालेला खर्चा देऊ, मोबदला देऊ, असं म्हणून आम्हाला वन विभागावाल्याने म्हणले.
मोबदला. म्हणलं ना असं?
हां.
हां.
गोदावरी नामदेव कल्याणी. मग आम्ही मुगट नगरीमध्ये राहत आहे, मारुती मंदिरापाशी. या आम्हाला वानेराचा लई त्रास झाला आहे. आम्हाला लेकरायला बाहेर नेऊन सोडावं लागाले, आणावं लागाले. आम्हाला राहण्याची लई भीती झाली, बाहेर सुद्धा निघता येईना आले. त्याच्यापासून आम्हाला सावध राहणं पाहिजे.
लवकरात लवकर
लवकरात लवकर वानेर पकडण्याची सोय करा तुम्ही.
हा. शकुंतलाबाई रुपाजी गाडे.
माझ्यावर वानेर
माझ्यावर वानेरानं हल्ला केला, चावलं.
अनेक ठिकाणी चावा घेतला.
हां, खूप हाताला चावलं, मांडीला चावलं.
घराच्या बाहेर निघायची घराच्या बाहेर निघायची भीती वाटत आहे.
हां, आत्तासुद्धा भीती वाटायलेली आहे बाहेर निघायची.
सगळे गावातील नागरिक परेशान होते घराच्या बाहेर
हां, घराच्या बाहेर निघणं आले तर सगळ्याला भी वाटालंय, बाया पोरायच्या अंगावर यायलंय, बेशक चावालंय.
निघायची. प्रशासनाने याच्यावर वानेराला पकडण्याची लवकरात लवकर दखल घ्यावी.
वानेराची पकडण्याची दखल घ्यावी.